स्वच्छ भारत मिशन व जल जीवन मिशन अंतर्गत काम करणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचे 4 महिन्यांचे मानधन थकीत असून कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. स्वच्छ भारत मिशन ग्रामीण टप्पा 2 व जल जीवन मिशन अंतर्गत गेल्या 4 महिन्यांपासून मानधन थकीत असल्याने पाणी व स्वच्छता कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. ऑक्टोबर 2025 ते जानेवारी 2026 या कालावधीतील वेतन न मिळाल्यामुळे कर्मचाऱ्यांवर आर्थिक संकट ओढावले आहे. महाराष्ट्र राज्य पाणी व स्वच्छता शासकीय कंत्राटी कर्मचारी कृती समितीचे कार्याध्यक्ष सचिन जाधव यांनी या संदर्भात सोलापूर जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम व उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव यांना निवेदन दिले. यावेळी शंकर बंडगर, सचिन सोनवणे, महादेव शिंदे, प्रशांत दबडे, यशवंती धत्तुरे, दीपाली भटे, प्रतीक्षा गोडसे, अर्चना कनकी, आनंद मोची व रत्नदीप फडतरे उपस्थित होते. कर्मचाऱ्यांनी 4 फेब्रुवारीपासून काम बंद आंदोलनाचा इशारा दिला असून 9 फेब्रुवारी 2026 नंतर राज्यस्तरावर बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती कृती समितीचे अध्यक्ष रमाकांत गायकवाड यांनी दिली आहे. मानधन तातडीने अदा न झाल्यास ग्रामीण पाणीपुरवठा व स्वच्छता योजनांवर गंभीर परिणाम होण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे.